जय शिवराय मी पांडुरंग कदम आज आपण आलेलो या ठिकाणाचं नाव काय बघूया तर आपल्या सर्वांना माहिती आहे मनोज पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज मुंबईच्या दिशेने या ठिकाणी निघालेला आहे आणि तुम्ही पाहिला असेल मराठ्यांचा जनसागर ज्या ठिकाणी आपल्याला दिसत नाही त्या ठिकाणापासून या ठिकाणी वाहने येत आहेत मराठा आरक्षणाचा लढा मराठे खंबीरपणे मनोज सारांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली लढत आहेत तर तुम्ही पाहिलं असेल आमचे सगळे बंधू बंधू तुम्ही आलेला कडे वाढून आलेले आहेत तर मनोज सारांगे पाटील यांचं अवघ्या काही वेळामध्येच या ठिकाणी आगमन होणार आहे गावकऱ्यांच्या वतीनं जोरदारपणे स्वागत करण्यासाठी आमचे बंधू तर आमच्यासोबत आहेतच परंतु आमच्या माता भगिनी सुद्धा या ठिकाणी मनोज सारांगे पाटील यांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी आलेलं आहे दिदी तुझं काय नाव आहे

तिकडे पावलावरती पाऊल टाकून आमची बहीण हा आरक्षणाचा लढा लढत आहे आणि मनोज दरांगे पाटील यांचं स्वागत करण्यासाठी माझ्या माता भगिनी घरचं काम सोडून शेतातलं काम सोडून आज शेतामध्ये आलेला असताना सुद्धा माझ्या भगिनी काम बाजूला ठेवलंय आणि मनोज दरांगे पाटील यांचं स्वागत करण्यासाठी आणि त्यांनी आरक्षणाचा लढा खंबीरपणे लढण्यासाठी त्यांची साथ देण्यासाठी माझ्या माता भगिनी या ठिकाणी एकत्र आलेल्या आहेत अदिनी तुझं काय नाव आहे तू कोणत्या वर्ग शिकते बघा माझी चौथीला शिकणारी छोटी बहीण या आरक्षणाच्या लढ्यामध्ये आमच्या पावलावरती पाऊल ठेवून या ठिकाणी हा लढा लढण्याचं काम करते की आज इकडे आजी आज काम या तुमचं असाई आड नाव कोणत्या गावात आलेला तुम्ही जडेवारी होऊन आलेला माझी आजी आहेत आजी जवळ पंच्याऐंशी वर्ष आहे तरी सुद्धा मनोहर रागे पाटील यांना आशीर्वाद देण्यासाठी आणि मराठा समाजाला बळ मिळण्यासाठी या ठिकाणी आजी आलेल्या आहेत आजीसाठी जोरगाम टाळा झाला पाहिजे रमीना ताई आहे कोणत्या वर्गातील निधी तू आजी मध्ये तुला काय वाटतं आपल्याला आरक्षण भेटन किंवा नाही भेटन भेटायलाच पाहिजे आणि शंभर टक्के भेटणारच जोपर्यंत मनोज पाटील या ठिकाणी मराठा समाजाचं नेतृत्व करतायत आणि मराठा समाज मनोज पाटील यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहे त्यामुळे या ठिकाणी मराठा समाजाला शंभर टक्के आरक्षण मिळणारच त्याच्यामध्ये तीन मात्र सुद्धा शंकर आहे सर्व मराठे या ठिकाणी मनोज दरांगे पाटील यांच्या पाठीमागं आहोत का मनोजारांगेबाडी तुम्हाला आघे जारांगे पाठी तुम्हाला आगे पडो पंत मराठ्यांचा लढा आहे मनोज जरांगे पाटील एक शेतकऱ्यांचा शेतमजुरांचा मुलगा आहे आणि आम्हाला सर्च अभिमान आहे की मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमाग मराठा समाज खंबीरपणे उभा आहे आमचे या सगळ्याच्या माता भगिनी आहेत आमचे जे सगळे भाऊ आहेत सकाळी दहा वाजल्यापासून मनोज दरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी आहेत याच्यावरून सरकारने समजून घ्यावं मराठा समाजाचं आहे आणि या या ठिकाणी सर्व मराठा समाज एकत्र झालेला आहे आणि मी सरकारला या ठिकाणी सांगू इच्छितो शंभर टक्के आम्ही आरक्षण घेऊनच या हा लढा थांबवणार आहोत कारण की आता हा लढा अंतिम टप्प्यामध्ये झालेला आहे आणि सरकारचा आता खूप दिवस झाले टप्पे टप्प्यावर टप्पे भरपूर टप्पे झाले परंतु या टप्प्यामध्ये मराठा समाज शंभर टक्के आरक्षण घेऊनच या ठिकाणी या लढ्यामध्ये आम्ही थांबणार आहोत त्यानंतर Kita boleh buat apa? Kita boleh buat apa? Kita boleh buat apa?